येस, तर नमस्कार मित्रांनो, आज एक असं फळ तुम्हाला मी दाखवतो जो जास्त लोकांना असं माहिती नाही आहे. आणि जेव्हाही आपला आता हा आपला रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंटच्या समोर आहे आपला फळाचं झाड आहे, तर जेव्हाही लोकं रेस्टॉरंटवर जेवायला येतात ना, तेव्हा या फळाकडे बघतात आणि नम नेहमीच विचारतात, अरे बाबा हे संत्रा आहे का किंवा हे मोसंबा आहे का? तर ते फळ आज मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे ते फळ आहे, संत्र किंवा मोसंब ह्याच्यासारखंच दिसणारं हे फळ आहे. हे बघा, इथेही आहेत, इथेही आहेत. तर ह्या फळाला कोकणामध्ये पपणीस असं म्हटलं जातं, इंग्लिशमध्ये याला ग्रेप फ्रूट असं म्हटलं जातं. आता पपणस जेव्हा आपण म्हणतो ते आपल्याला वाटतं की हे कोकणामध्ये तयार केलेलं फळ आहे, म्हणजे ह्याची जी लागवड सुरुवातीला जी कोणी केली असणार तर हे नेटिव्ह फ्रूट आपण म्हणतो ना की नेटिव्ह फ्रूट हे लोकांना वाटतं की हे कोकणातलं आहे, पण तसं नाही आहे. हा फळ जो आहे ना हा कॅरिबियन आयलँड्स आपण म्हणतो वेस्ट इंडीज ह्याच्यातला फळ आहे आणि त्या ठिकाणी हा भरपूर प्रमाणात उगवतो. आणि कोकणातले आणि वेस्ट इंडीजचे जे हवामान जे आहे ना ते सेम म्हणजे जवळपास सारखे असल्यामुळे हा फळ त्याच हवामानातला आपल्या इथेही तयार होतो. या फळाची टेस्ट जर तुम्ही बघाल ना तर थोडी कडू, थोडी गोड, थोडी आंबट असते. साखर आणि मीठ असं घालून त्याला खा खाल्लं जातं. आतून जर तुम्ही फोडलात तर त्याचं टेक्स्चर किंवा त्याचा जो आपण स्ट्रक्चर म्हणतो ना तो संत्र किंवा मोसंब्यासारखाच असतो, पण गुलाबी रंगाचा आतून हा फळ असतो आणि सेम संत्रा मोसंबीसारखा हा खाल्ला जातो. व्हिटॅमिन सीमध्ये भरपूर हा फळ असतो, अतिशय सुंदर, पोटासाठी एकदम बेस्ट आणि वेट लॉस फळही ह्याला म्हटलं जातं, कारण ह्या फळामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि सटायटी व्हॅल्यू आपण म्हणतो ना, म्हणजे थोडं फळ जरी खाल्लात तरी आपल्या पोटाला भरल्यासारखं वाटतं. तर ह्या सगळ्या माहिती पपणीसबद्दल तुम्हाला माहिती होत्या का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा. पुन्हा एकदा फळ आपण जवळून बघूया. आणि अशाच छान छान गोष्टी, गप्पा आणि गझलांसाठी आपला यूट्यूब चॅनल Gaavgazali याला सबस्क्राईब करायला विसरू नका. खालीच सबस्क्राईब बटन आहे, पटकन प्रेस करा.